नाही खरं तर आज बजेटही आहे आणि विशेष करून आ, काल झालेला जो गारबपिटी आणि अवेळी पाऊस आहे अवकाळी पाऊस यामुळे रब्बी पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये द्राक्ष आहे गहू आहे चना आहे त्यामध्ये जे रब जे जे रब्बी पिकं आहेत त्या सर्व रब्बी पिकांचं प्रचंड नुकसान जालना अकोला वाशिम बुलढाणा या परिसरामध्ये हा प्रचंड असा पाऊस झाला आणि गारपीट झाली तर शासनाने मागचेही पैसे घोषणा केलेले अजूनही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले नाहीत आणि हा नव्यानं संकट आल्यामुळं खरं तर बजेटचा फोकस आम्हाला अपेक्षित आहे की शेतकऱ्यांना भरपूर मदत करणारा असावा या सगळ्या संकटामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागं सरकार आणि राज्य उभं राहावं ही सगळ्यांची अपेक्षा आहे आणि बघू आता बजेटमध्ये नेमकं काय ठेवलं आहे की आमदारांचे चोचले पुरवण्याचेच काम होणार आहे की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हा बजेट आहे हे आता बजेट बघितल्यानंतरच कळेल पण आमची अपेक्षा आहे की संकटात आणि आत्महत्याग्रस्त या राज्यामध्ये संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला उभं करण्यासाठी या बजेटचा उपयोग व्हावा अशी अपेक्षा आहे मी सरकारला मागणी करणारच आहे की तातडीनं याचे पंचनामे करा आणि केवळ पोकळ घोषणा करू नका तरी त्यांच्या खात्यामध्ये शेतकरी रडतोय कालपासून आम्हाला शेकडो शेतकऱ्यांचे फोन आले की साहेब हा प्रश्न उपस्थित करा आमच्या हातात आता काही राहिलं नाही हो त्याचं चा नव्हतं झालं सगळं संपलंय काही धक्का बिक्का काही नाही जो जाता आहे जाने दो जो इमानदार आहे तो राहील इमानदार सौ कौरवा शंभर कौरवापेक्षा पाच पांडवांच्या भरोशावर आम्ही लढणार आहोत कौरवाची फौज तिकडे उडा होत आहे हे कौरव महाभारतातील कौरवाने जसा शंभर असू नये प्रचंड व्यवस्था असू नाही प्रचंड सैन्य असू नही पांडवांनी त्यांना हरवलं त्याच पद्धतीनं आमच्या बागे ईश्वर आहे आमच्या बागे देव आहे आमच्या मागे अल्ला आहे आमच्या मागे शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या आधाराच्या भरोशावर आम्ही पाच पांडव जरी राहिले तरी यांना धूळ चारू जाणाऱ्याला जाऊ देत पण जे राहतील ते इमानदार राहतील आणि प्रामाणिकपणे त्यांच्याबरोबर जे असतील त्यांच्याबरोबर आम्ही पुढच्या निवडणुकीला सामोरं जाऊन घटना आहे तीन दिवसाचा बाळाचा मुंबई अहमदाबाद मुंबई अहमदाबाद हायवेच काम चालू आहे एका बाळाचा मृत्यू झालेला आहे काय आहे प्रशासनाला काय सांगून उपयोग आहे सगळ्यांचा मिलीभगत आहे हे कामामध्ये टक्केवारी आहे कोण कोणाला आवरू शकेल कोण कोणावर दबाव टाकू शकेल पंचवीस टक्के जर घेत असणार हे सगळे सरकारच पंचवीस टक्क्याचं आहे या पंचवीस टक्के सरकारवर कंट्रोल कोणाचा राहणार आहे कंत्राटदाराला जर कंत्राटदार जर पंचवीस टक्के देत असेल शासनाला आणि प्रशासनाला तर यांच्यावर कोण अंकुश ठेवणार त्यामुळे लोकांचा जीव महत्वाचा नाहीये यांची टक्केवारी महत्वाची आहे हे या सगळ्या कामातून दिसते मैदान आज गेले सहा दिवस फायनल महायुतीचं महायुतीचं कुठे झालंय अजून बिजत गोंगळा आहे तो म्हणते अठरा तो म्हणते बारा कधी यांचे तेरा हे आता कळेल त्याच्यातूनच आपसात भांडणं आहेत आमच्यामध्ये कुठलंही नाही एकदम स्मूथली शांतपणे निवांतपणे आम्ही सगळं चाललो आणि आमचं सगळं काम व्यवस्थित होईल आणि मुख्यमंत्री आता कोणाचा करेक्ट कार्यक्रम करतात माहीत नाही पण आम्ही महायुतीचा मात्र करेक्ट कार्यक्रम करू सर नवी मुंबईतील कंत्राटी कर्मचारी गेले सहा दिवस इथे आंदोलन करत बसलेले आहेत त्यांनी खंत व्यक्त केली की सरकारमधील मात्र विरोधी पक्ष देखील आम्हाला नाही समान काम समान वेतनसाठी असा आहे सहा दिवस झालेत अशा वर्कर जाऊन सरकारमधला कोणी सवा महिना होऊन होत नाही आता आमच्याकडे कोणी अजून आलेले नाहीत पण आम्ही भेटायला जाऊ ते आता रोग सग महित है नहीं हमारा यही कहना है सरकार से अभी अर्थसंकल्प तो अभी तो हमें पता नहीं है वो टेबल होने के बाद में भी हम इस बारे में बात कर पाएंगे सवाल इतना है कि आज किसान बहुत तकलीफ में है किसान का सुसाइड का प्रमाण पूरे देश के अंदर में महाराष्ट्र में सर्वाधिक है और किसान के फसलों को उपज को दाम नहीं मिल रहा है एमएसपी का पता नहीं है